तुझ्याविना मी
तुझ्याविना मी तुझ्याविना मी तुझ्याविना मी तुझ्याविना मी तुझ्याविना मी.
शेखर, ऐक ना, मला वाटलंच होतं की तू असं रिॲक्ट करणार, म्हणून मी आले इथे. ती हो बोलेल, पण मला वाटतं की तिला स्वतःलाच कळत नाहीये की ती तुला लाईक करते ते.
यार असं कसं कळत नाही यार? छोटी मुलगी आहे का ती नाही कळायला?
तुझ्या जवळच्या मित्राचं नाव स स पासून सुरू होत आहे. S am right? स स स स ओळखा पाहू.
आणि ऐक ना, मी जाते, आपण परत बोलूया. माझं इथे थांबणं चुकीचं आहे जास्त वेळ. अनुला फोनचा बहाणा करून आले होते मी.
असं करून कसं चालेल? हा, तू रडणं थांबव आधी. हा, आता नर्वस नको होऊ. हा? चल आपण काहीतरी मार्ग काढूया.
अरे
किती शोधतेय तुला, वेडी आहेस का तू?
अगं थांब थांब अनु.
अगं फोनवर बोलायला मंदिराच्या मागे का गेलीस तू, तेही न चप्पल घालता?
वेडी आहेस का? कुठे शोधते मी, किती वेळ झालं, कुठं गेली कुठं गेली. एकतर माझा मूड ऑफ आहे, इथं बस जरा. मला खूप मूड ऑफ झाला गं.
काय झालं?
मग काय सारखंच हे मला ना, मी शेखरला फोन.
अच्छा, सो मूड खराब असला म्हणजे शेखरला फोन करायचा असतो का?
तसं नाही ग, पण मला ना असं काही वाटलं, कुणी काही बोललं किंवा मला असं काही बॅड फील झालं ना की मी शेखरला कॉल करते आणि मला बरं वाटतं ग शेखरला बोलल्याने खरंच. शेखर कुठे काय माहिती.
काय बोलते बघ तरी. बघ बघ. अरे फोन आलाय तुझा, उचल तरी बघ ना काय बोलते.
अरे उचल ना.
हॅलो शेखर, कुठे आहेस?
आहे कुठेतरी. काय काम होतं?
ऑलरेडी माझा मूड खराब आहे आणि तू काय इतके रुडली बोलतोयस? नीट बोल ना शेखर.
तुझा मूड खराब आहे मग मी काय ती ठीक करण्याची मशीन आहे का?
हो, माझ्या खराब झालेल्या मूडचं सोल्युशन आहेस तू.
हम्म, ठीक आहे.
आणि आपलं नातं तर तुला माहीतच आहे. अरे मैत्री रे, जिथे प्रत्येक प्रकारच्या खराब मूडचं सोल्युशन असतं. मला तुझी आठवण येते आणि म्हणून मी कॉल केलाय. तुला काय झालं? ओय ते जाऊ दे रे, माझं जाऊ दे. काय झालंय शेखर?
काय नाही ग, थोडा मूड खराब आहे. काय नाही ग, कधी कधी उगाच मूड खराब होतो ना, कधी कधी विनाकारण रडायला येतं, कधी कधी उगाच निगेटिव्ह थॉट येतात आणि कधी कधी उगाच एकटं फील होतं. दुसरं काय नाही. अगदी तसंच झालंय बघ.
ऐक ना, मी येते तुला भेटायला.
नको नको, तू कशाला त्रास करून घेते स्वतःला, नको येऊस. हम्म?
नाही नाही, मी भेटायला येते आता तुला. कुठे आहेस तू?
मी करेल तुला थोड्या वेळाने कॉल.
नक्की कर हा. किती वेळात करशील?
करतो मी तुला पाच दहा मिनिटामध्ये call.
Okay, take care. Mood off आहे शेखरचा. ओके चल निघूया आपण. शेखर परत फोन करेल आपल्याला. हं?
बोल यार प्लीज.
हा यार,
शेखर आपण काहीतरी करूया प्लीज, आपण बोलू अनुशी परत.
असा नर्वस नको होऊ.
रडू नको, शांत हो. हा ना, अरे तिचं म्हणणं एवढ्या सिरियसली नको घेऊस. हा, असं करून कसं चालेल?
अरे आपण बोलू ना अनुशी, काय बोलतो?
हा काय हे बघ,
बाबा टेन्शन नको घेऊ यार.
तू मोबाईल द्या इकडे दे मला.
याच्यातून काहीतरी मार्ग निघेल.
शेखर शेखर काहीतरी बोल यार, प्लीज बोल शेखर, असं गप्प नको बसूस यार प्लीज.
काहीतरी
असा नर्वस नको होऊस यार.
कसं शांत बसलाय?
हा बघ असा करतो हा.
माया बोलली ना. अरे पण अरे तिच्या अरे तिच्या मनात
बघ ना कसा. बघ याचं काय झालंय शेखर तुला? आता एकटाच जाणार आहेस का तू? काय झालंय? अरे शेखर! अरे थांबा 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 थांबा. अरुण अरे काय झालं तुला?
बस तू घेऊन जायला.
सांभाळून यार, असं नको करू.
आलीस मंदिरातून?
हो बाबा. बाबा तुम्हाला माहिती आज मंदिरात काय झालं?
काय झालं बाळा?
पहिली गोष्ट, आज मंदिरात मला कुणी नेलं होतं माहितीये? मायाने.
काय सांगते?
माया आणि मंदिर.
अरे बापरे.
आणि दुसरी गोष्ट बाबा, तुमचा भोंदू बाबावर विश्वास आहे का? म्हणजे असा हात वगैरे बघता त्यांच्यावर?
आहेत, थोडाफार ठेवतोच.
बाबा त्याने काय सांगितलं मला माहिती आज मंदिरात?
हं?
म्हणजे मी आणि माया जात होतो ना, पहिल्यांदा त्याने लांबून सांगितलं की तुझं लग्न होणार आहे, लवकरच होणार आहे आणि तुझ्या नवऱ्याचं मला नाव माहिती आहे वगैरे वगैरे.
अच्छा.
आणि त्याने माझ्या नवऱ्याचं नाव काय सांगितलं सांगा?
काय ग?
तुम्ही हसाल बाबा.
अरे सांग तरी आधी.
अरे त्याने सांगितलं तुझं लग्न तुझ्या मित्राबरोबर होणार आहे,
कोण असा मित्र आहे?
शेखर.
अरे मग चांगला मुलगा आहे की तो.
बाबा शेखर माझा नवरा होणार आहे का? तो फक्त माझा मित्र आहे ना बाबा.
अगं मित्र असला म्हणून काय झालं? मित्राबरोबर कोण लग्न करत नाही.
बाबा तुम्ही पण ना,
उलट तुम्ही एकमेकाला चांगलं ओळखता. माझा तर होकार आहे बघ.
बाबा तुम्ही पण सगळ्यांना समजावून आले मी, आता असं होऊ शकत नाही. म्हणून मी सांगते, तो बाबा फक्त भोंदू होता आणि भोंदू बाबाचं कधी खरं होत नाही. शेखर फक्त माझा मित्र आहे बाबा, तो माझा नवरा कसा होईल तुम्ही सांगा बरं बाबा.
अगं पण अगं पण विचार करायला काय अर्थ आहे?
शेखर असं काही म्हणू नका बाबा, उगाच माझी इमेज डाऊन होईल. ॲक्च्युली मी त्याला त्या अँगलने कधी बघितलं पण नाही आणि मला माहिती आहे शेखर पण माझा तसा विचार कधीच करत नसणार. उगाच काहीतरी मला वाटलं तुम्हाला तुम्ही तरी म्हणाल की असं काही नाही, तुम्ही पण त्याच मायासारखं वगैरे, ती पण मला तशी शिकवत होती.
मला तर शेखर चांगला वाटतो बघ.
शेखर खूप चांगला आहे बाबा, पण तो फक्त माझा मित्र आहे ना बाबा.
माझा परत मूड खराब केला तुम्ही. तुम्ही शेखरला असं काही सांगू नका, उगाच त्याला परत त्याचा पण मूड खराब होईल, तो माझ्याबरोबर बोलताना विचार करेल.
बरं ठीक आहे,
चला बा, मी चेंज करते.
ठीक आहे चालेल.
हॅलो. हा बोल ना. अगं काय म्हणतेस? हा, अगं शेखर मंदिरात गेलाय. हो, सकाळीच गेलाय. अरे जाम खुश होता तो मंदिरात गेला तेव्हा. <laughs> हो मग माझा मुलगा आहे ना. हम्म. बरं बरं. अय्या काय सांगते? हो का? बापरे. अ, ए- एक मिनिट हा, मी करते तुला नंतर फोन करते, थांब. अरे शेखर, अरे काय झालं? तू असं गप्प काय? काय झालं याला? याचा चेहरा का उतरला असा? तुला ए कुठं पडला का हा? कुठे?
असं काही झालेलं नाहीये, मी सांगतो. ऍक्च्युली
अरे सांग ना काय झालंय त्याला, पडला का कुठे?
काही टेन्शन घेऊ नका, काहीच नाही झालं.
अरे कोणी काही बोलत नाही ना म्हणून काकींना टेन्शन आलं हे, बाकी काही नाही.
हा ते हा तेच तेच बाकी काय.
हा
अरे मग बोला ना काहीतरी, सांगा ना नेमकं काय झालंय ते.
ऍक्च्युली काकी.
जा तुम्ही जा.
नाही नाही नाही, मला सगळं सांगितल्याशिवाय मी कोणाला जाऊ देणार नाहीये. अरे सांग ना काय झालंय? तुझं तोंड का असं पडलंय? जसं की तुझ्या कोणीतरी थोबाडीत मारलीये. सांग ना काय झालंय? अरे मला भीती वाटायला लागली, नेमकं काय झालंय? आणि शेखर, तुझा बाप काही कमी त्रास देतो का? आता तूही त्रास देतोय मला. अरे बोला ना कुणीतरी.
काही काय नाही झालंय. काय सांगू तुला, थोडा माझा मूड खराब आहे बस, बाकी काही नाही झालं.
अरे पण असं कसं तुझा मूड खराब आहे? शेखर अरे बोल ना. नाही थांबा, आता ना मी अनुलाच फोन लावते, ती मला नक्की सांगेल नेमकं काय झालंय.